आपल्या कुलकर्णी मॅडम करून देतील. तर हा परिचय कुमारी बालशाहीर ओवी प्रसाद काळे यांचे आई वडील पण इथे उपस्थित आहेत. तर तिच्याविषयी त्या म्हणाल्या की खूप काय आहे, तर मी म्हटलं आपण काय करू, इतकं वाचायला आपल्याला वेळ नाही, जेवढं आपल्याला ते महत्त्वाचं आहे तिचा तो परिचय आणि तिचं स्वतःच्या पोवाड्यातूनच आपल्याला तिची ओळख होणार आहे, त्यामुळे आपण तिचा परिचय ऐकूया.
आपल्या कार्यक्रमामध्ये येणार होती एक धडाडीची चिमुरडी, जिला गिर्यारोहणाची आवड होती, पण काही अपरिहार्य कारणामुळे तिला यायला जमलं नाही. तुम्ही बॅनरवरती वाचलं असेल आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की एकच चिमुरडी दिसते, दुसरी का बरं नाही. तरी पण एक गोडसर आणि सुरवट पवाडा गाणारी चिमुरडी, जिला आपल्या सुरेल आवाजातून आईचं प्रेम व्यक्त करणं किंवा इतर जे विषय असतात ती पवाड्यामधनं खूप छान पद्धतीने सादर करते. तिचा परिचय मी तुम्हाला सांगते. कुमारी बालशाहीर ओवी प्रसाद काळे. ती इयत्ता पहिलीमधील विद्यार्थिनी, वयाच्या 3.5 वर्षापासून पोवाडा गायन करते बरं. सर्व थोर महापुरुषांचे पोवाडे अगदी तिचे तोंडपाठ आहेत. त्याचप्रमाणे आजवर अनेक पुरस्काराने तिला सन्मानित करण्यात आलंय, जसं की राज्यस्तरीय बालशाहीर पुरस्कार 2023, जीवन गौरव पुरस्कार 2023, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024, छत्रपती संभाजी महाराज गौरव पुरस्कार 2024, राज्यस्तरीय लोककलावंत गौरव पुरस्कार 2024, राज्यस्तरीय गौरव महाराष्ट्राचा गुणगौरव पुरस्कार 2024, निवडणूक मित्र पुरस्कार 2024, नवदुर्गा पुरस्कार 2024, आंतरराष्ट्रीय फुलेप्रेमी समाजरत्न पुरस्कार 2025, राज्यस्तरीय जिजामाता पुरस्कार 2025, अशा एक नाही तर अनेक पुरस्काराने सन्मानित असणारी आपली बालशाहीर ओवी प्रसाद काळे आज आपल्यासमोर छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करणार आहे. आपले मान्यवर देखील आलेले आहेतच. तिचा सत्कार करणार आहेत नम्रताताई गौड मॅडम. तिचे पालक आले असतील तर त्यांनी स्टेजवरती यावं.